मित्रांनो, पंडित धीरेंद्र शास्त्रीची सनातन यात्रा आपण सर्वांनी सोशल मीडियावरती पाहिली असेल. हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी, हिंदू धर्माला एक करण्यासाठी, सनातन धर्माला एक करण्यासाठी पंडित धीरेंद्र शास्त्री यात्रा काढत आहेत आणि या यात्रेला उत्तर भारतामध्ये मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, हरियाणा या भागामध्ये भीम आर्मीने विरोध केलेला आहे. ही यात्रा थांबावी म्हणून भीम आर्मी सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली आहे, परंतु आता पुढं त्यावर काय होतंय, तोपर्यंत यात्रा संपलेली असेल. परंतु धीरेंद्र शास्त्री एकीकडे हिंदू धर्माला एकत्र करत असताना भीम आर्मी नेमका का विरोध करत आहे? या देशामध्ये प्रत्येकाला आपापले प्रश्न मांडण्याचा अधिकार आहे. या देशामध्ये प्रत्येकाला यात्रा काढण्याचा अधिकार आहे. असं असताना सुद्धा भीम आर्मी नेमकं या यात्रेला कशामुळे विरोध करत आहे? आणि पंडित धीरेंद्र शास्त्री याच्या संरक्षणासाठी सवर्ण आर्मी समोर येत आहे. आता एकीकडे आता एक अशी परिस्थिती निर्माण झाली होती की दंगल होती की काय, भीम आर्मी आणि सवर्ण आर्मी एकदम आमने सामने आले होते, परंतु पोलिसांचा प्रचंड ताफा, त्यामुळे संघर्ष टळला आणि फार मोठा अनर्थ टळला. मित्रांनो, पंडित धीरेंद्र शास्त्री हिंदू धर्माला एक करत आहे आणि खास करून हिंदू धर्मातील छुआछूत धीरेंद्र शास्त्री किंवा जातीभेद धीरेंद्र शास्त्रीला संपवायचा आहे. त्याचा नारा आहे, जात पात की करो बिदाई, हम सब हिंदू भाई भाई. जात संपवा, सगळ्यांना देवाच्या भक्तीचा, नामस्मरणाचा, पूजेचा अधिकार आहे असं ते म्हणतात. परंतु ज्या वेळेस त्यांना प्रश्न विचारण्यात आला की मंदिरामध्ये मग दलितांना, ओबीसींना, SC STंना पुजारी बनवणार का, त्यावर मात्र हसून टाळून देवाच्या नामस्मरणाचा, भक्तीचा, पूजेचा सगळ्यांना अधिकार आहे एवढंच उत्तर धीरेंद्र शास्त्री यांनी दिलेलं आहे. आता धीरेंद्र शास्त्रीच्या हिंदू धर्माचं मॉडेल नेमकं कसं आहे लक्षात ठेवा. धीरेंद्र शास्त्री यांच्या हिंदू धर्माचं, हिंदू राष्ट्राचं मॉडेल नेमकं कसं आहे? याचाच एक भाऊ आहे देवकीनंदन ठाकूर. तो सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशमध्ये आणि संपूर्ण देशामध्ये मोठा कथाकार आहे आणि हिंदू राष्ट्राचा फार मोठा समर्थक आहे. त्याची एक न्यूज चॅनल्सवरची क्लिप मी पाहिली, एक व्हिडिओ मी पाहिला. त्यामध्ये देवकीनंदन ठाकूर म्हणतात की हिंदू राष्ट्रामध्ये राष्ट्रपतीपद हे नसेल आणि राष्ट्रपतीच्या जागेवर, लक्षात ठेवा, राष्ट्रपतीच्या जागेवर आजीवन जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत राष्ट्रपतीपद हे शंकराचार्यांसाठी आरक्षित असेल. आता मित्रांनो, संविधानिक दृष्ट्या ज्यांना संविधानाचं ABCD कळतं किंवा अ ब क ड कळतं किंवा बेसिक ज्ञान आहे त्या सर्वांना माहीत आहे किंवा किमान तुम्ही 10वीला 12वीला राज्यशास्त्राचा जरी अभ्यास केलेला असेल तरीसुद्धा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की या देशामध्ये राष्ट्रपती हे पद सर्वोच्च आहे. राष्ट्रपती जरी नामधारी प्रमुख असला, सगळे अधिकार प्रधानमंत्र्याला जरी असले तरी संविधानिकदृष्ट्या नाममात्र का होईना परंतु सर्वोच्च पद आहे राष्ट्रपती. आणि हे सर्वोच्च पद, या पदावर संविधानामुळे, लोकशाही शासन व्यवस्थेमुळे ओबीसीचा माणूस बसतो, दलिताचा माणूस बसतो, आदिवासी माणूस बसतो, स्त्री बसते, परंतु या लोकांना हे मान्य नाही. त्यामुळे यांना हे पद केवळ शंकराचार्यांसाठीच आरक्षित असायला हवं. आणि आतापर्यंत जर शंकराचार्याचा जर इतिहास जर आपण पाहिला तर आपल्या अगदी सहज लक्षात येतं की शंकराचार्य हा फक्त एकाच वर्णाचा, एकाच जातीचा बनतो आणि तो वर्ण आणि ती जात म्हणजे ब्राह्मण. आणि मग प्रश्न इथून निर्माण होतो. मग प्रश्न भीम आर्मीच्या मनामध्ये, माझ्यासारख्या हिंदूच्या मनामध्ये, लक्षात ठेवा, माझ्यासारखा हिंदू जो ओबीसी आहे, मराठा आहे, आमच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो की यांना मग यांचं हिंदू राष्ट्राचं मॉडेल नेमकं कसं आहे, यांना हिंदू राष्ट्राच्या नावाखाली ब्राह्मण राष्ट्र निर्माण करायचं आहे का? आणि हे लोक खुलेआमपणे मनुस्मृतीचं 24 तास समर्थन करताना, जप करताना दिसतात. आता हा शंकराचार्य, चारही शंकराचार्य हे मनुस्मृतीचे कट्टर समर्थक आहेत, मनुस्मृतीचे पूजक आहेत. आणि मनुस्मृतीचे कट्टर समर्थक असणारे, मनुस्मृतीला मानणारा व्यक्ती जर या देशाच्या सर्वोच्च स्थानी बसणार असेल तर मित्रांनो, यांना कोणता देश अपेक्षित आहे? यांना हिंदू राष्ट्र खरंच अपेक्षित आहे का? तर अजिबात नाही. लक्षात ठेवा, यांना जी वर्णव्यवस्था आहे ती लादायची आहे आणि SC ST OBCंना जे हक्क आणि अधिकार भेटलेले आहेत ते हळूहळू क्रमशः त्यांना ते अधिकार काढून घ्यायचे आहेत आणि SC ST OBCंना परत गुलाम बनवायचं आहे. म्हणजे या देशातील 85 नाही 90-95% हिंदूंना गुलाम बनवायचं आहे, हे यांच्या हिंदू राष्ट्राचं मॉडेल आहे. आता हे विथ प्रूफ आहे, त्यांचीच विधानं आहेत, त्यांचंच मत आहे आणि हा सोशल मीडियाचा युग आहे. लक्षात ठेवा, हे सोशल मीडियाचं युग आहे, यामध्ये कोणतीही गोष्ट आता लपून राहत नाही. यांच्याच मुखातून जे निघालेले शब्द आहेत त्याच्याच आधारे आम्ही बोलत आहोत. आणि अशामध्ये एकीकडे संविधान आहे, एकीकडे मनुस्मृती आहे, एकीकडे. त्यामुळे लक्षात ठेवा, आमचा हिंदू यांना नेमका कशामुळे बळी पडतो? कारण आमचा हिंदू आजही अज्ञानामध्ये खिचपत पडलेला आहे. ज्या पद्धतीने 13व्या शतकामध्ये संत नामदेव महाराजांनी वारकरी संप्रदायाची स्थापना केली आणि या बहुजन समाजामध्ये ज्ञान पेरण्याचा प्रयत्न केला आणि या ज्ञान पेरण्यामागे नामदेव महाराजांचा उद्देश काय होता की बहुजन समाजाचं अज्ञान गेलं पाहिजे. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, हा ज्ञानाचा दीप लावण्यासाठी वारकरी संप्रदायाची स्थापना झाली. परंतु आज आमच्या वारकरी संप्रदायामध्ये जरी तुम्ही अवलोकन केलं, आता वारकरी संप्रदायामध्ये 95% मराठा, OBC, SC, ST हेच लोक आहेत. परंतु या 95%मधील 90% लोक, 5% या लोकांना माहीत आहे, 5-10% लोकांना, परंतु जवळपास 80 ते 85, 90% लोक हे धीरेंद्र शास्त्रीचे समर्थक आहेत. या बिचारांना नेमकं यांच्या पोटात, धीरेंद्र शास्त्रीच्या पोटामध्ये काय आहे हेच माहीत नाही. एकीकडे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये जी मांडणी केलेली आहे ती मांडणी अशी आहे की संत दुर्मिळ आहेत, संतांची संख्या बोटावर मोजण्या इतकी सुद्धा नाही आणि भोंदूंची पाखंड्यांची संख्याही अगणित आहे. कलयुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. अशा संतांची संख्या ही प्रचंड कलियुगामध्ये झालेली आहे. ॲक्च्युली ते संत नाहीत तर ते कोण आहेत? ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू. हे भोंदू आहेत, पाखंडी आहेत आणि या पाखंड्यांनी संतांचं रूप धारण केलेलं आहे. स्वतःला संत म्हणून मिरवत आहेत आणि समाज त्याला बळी पडत आहे. अरे सर्वसामान्य समाज बळी पडे नका, परंतु शिकलेले लोकसुद्धा जे स्वतःला प्राध्यापक म्हणून घेतात, इंजिनियर म्हणून घेतात, डॉक्टर म्हणून घेतात, वकील म्हणून घेतात, शिक्षक म्हणून घेतात, असे लोकसुद्धा यांच्या खोट्या भूलतापांना, खोट्या हिंदुत्वाला बळी पडताना दिसतात. हिंदू राष्ट्र लक्षात ठेवा, मी स्वतः हिंदू आहे, मला माझ्या हिंदू धर्माचा प्रचंड अभिमान आहे आणि मी हे कधीही लपून ठेवत नाही. हिंदू राष्ट्र 100% आम्ही समर्थक आहोत आणि त्या भीम आर्मीच्या ज्या लोकांनी विरोध केलेला आहे, लक्षात ठेवा, ज्यांनी याचिका दाखल केलेली आहे त्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे, आमचा सुद्धा जाहीर पाठिंबा आहे, आमचा सुद्धा जाहीर पाठिंबा आहे, परंतु तुमच्या हिंदू राष्ट्राचं मॉडेल नेमकं काय? तुम्हाला खरंच हिंदू राष्ट्र निर्माण करायचं आहे का? तुम्हाला खरंच जातपाती की करो बिदाई संपवायची आहे का? आणि मग त्यांनी मागणी केली, तुम्हाला जर खरंच आता धीरेंद्र शास्त्रीचं लग्नाचं वय आहे, भीम आर्मीने केलेला प्रश्न आहे हा, तुला जर खरेच जर जाती संपवायच्या असतील धीरेंद्र शास्त्री, तर तू आंतरजातीय विवाह कर, एखाद्या दलित मुलीसोबत लग्न कर. हा प्रस्ताव भीम आर्मीने ठेवलेला आहे. असे अनेक प्रस्ताव ठेवलेले आहेत. खरंच जर हिंदूंना मंदिरामध्ये पुजारी बनवू, हे या सगळ्या गोष्टी मागण्या भीम आर्मीने केलेल्या आहेत. परंतु या मागण्या होणार नाहीत, लक्षात ठेवा, या मागण्या मान्य होणार नाहीत. म्हणजे या लोकांना काय करायचं आहे, फक्त स्वजातीचं वर्चस्व हिंदू धर्मावर निर्माण करायचं आहे. ऑलरेडी आहे, ऑलरेडी या देशातील सगळा हिंदू समाज, काही जागृत जो समाज आहे 5-10% तो जर सोडला तर बाकी सगळा समाज हा या लोकांचा ऑलरेडी गुलाम आहे. असं असताना सुद्धा या लोकांना म्हणजे जे हिंदू आहेत, लक्षात ठेवा, हिंदू आज शिकले आहेत, कोणी कलेक्टर झालाय, कोणी वकील झालाय, कोणी जज झालाय, अनेक जण उद्योग व्यवसाय करत आहेत आणि काही जण स्वयंप्रज्ञेने वागण्याचा प्रयत्न करत आहेत, विज्ञाननिष्ठतेने वागण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि यांना या सगळ्यांना गुलाम बनवायचं आहे, यांना या सगळ्यांना ज्या पूर्वी पद्धतीने बांधून ठेवायचं आहे. यांचा आदेश अंतिम आदेश असेल, आम्ही मालक तुम्ही गुलाम, ही व्यवस्था यांना निर्माण करायची आहे. आणि असं जर हिंदू राष्ट्र असेल तर भीम आर्मीपेक्षा, लक्षात ठेवा, भीम आर्मीपेक्षा हिंदूंनीच याला विरोध करणं गरजेचं आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ भीम आर्मीच्या समर्थनापेक्षाही जास्त हिंदू धर्मीयांना जागं करण्यासाठी आहे. मित्रांनो, यावर बरंच काही बोलण्यासारखं आहे, मी रोज बोलतच असतो, क्रमशः चालूच राहील. आपले काही प्रश्न असतील तर ते कॉमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.